मंडळी नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. ही सांगायची काय वेळ येते, संपूर्ण चॅनल बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की हा चॅनल बघितल्यानंतर काय अनुभव येणार आहे आणि तुम्हाला व्यक्त होता येतंय का किंवा गाठीभेटी घेता येत आहेत का. वास्तव जगण्यासाठी हा चॅनल शिकवतोय आणि वेळोवेळी आलेला अनुभव तुमच्यापर्यंत मांडतोय. आणि हे जर आपल्याला कॅप्चर करून जर ओरिजिनल जगायचं असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. तर आज जे मित्र आलेत, जत भागातून आलेत, तर पहिल्या भागामध्ये यांचा परिचय आपण बघितलेला आहे, ऐकलेला आहे. ऐकला नसेल तर ऐका सविस्तर. तर हा जो व्हिडिओ असेल एक छोटा, भरपूर काही उजाळा देऊन जाणार आहे मंडळी, लक्षात ठेवा. भरपूर शिकवून जाणार आहे. कोणत्याही शाळेत, कोणत्याही क्लासमध्ये, कोणत्याही विद्यापीठात, कोणत्याही गावात आणि कोणत्याही मोठ्या श्रीमंताच्या घरी किंवा शासकीय दरबारात तुम्हाला शिकायला मिळणार नाही आलेला अनुभव. तर हे 2 मिनिटात मी व्यक्त करून घेतोय त्यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही भेटायला या ठिकाणी आलात, तर या ठिकाणची ओळख आणि तुमची ओळख आणि त्यानंतर तुम्ही इथं का आलात हे तुम्ही सलग सांगू शकता.
माझं नाव धनाजी शंकर गाडगे. माझं गाव वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी हा चॅनल एक 2 वर्षापासून बघत होतो. चॅनलमधनं बरंचसं काही शिकायला मिळालं. शिकायला मिळालं म्हणजे जातीवंत खिलार गाय कशा स्वरूपाची, त्याची ठेवण, या सगळ्या गोष्टी. आणि तुमचे जी प्रश्न विचारण्याची पद्धत आहे ती मनाला भरपूर आवडली. त्यामुळं एक ठरवलं होतं आणि मी वारंवार आपल्याला एक आपले फोन ज्यावेळी व्हायचे त्यावेळी म्हणत पण होतं की मला तुम्हाला भेटायला यायचं आहे. कारण मला एक म्हणजे माहिती नव्हती की तुम्ही अभ्यासपूर्वक बोलताय, दुसऱ्याच्या ह्याच्यावर अभ्यास करून बोलताय का स्वतःकडे काय आहे, म्हणून इथे येऊन बघावंसं वाटलं. तर बघितलं आज तुमच्याकडे एक चांगले 13-14 देशी जनावर आहेत, देशी गाय. आणि ज्यावेळी माणूस सांभाळतो त्याचवेळी त्याला त्यातलं संपूर्ण नॉलेज आहे. त्यातला बारकावा, कमी जास्त, फायदा तोटा काय असेल ते गुण अवगुण प्रत्येक गायचं, वासराचं, बैलाचं, हे स्वतः ज्यावेळी आपण सांभाळतो त्यावेळी कळतं. आणि हे तुम्ही कसं करताय, भारत मामाचं नाव ऐकलंच होतं पण त्यांच्यापर्यंत पोचायला त्यावेळी माध्यम नव्हतं, पण तुमच्या माध्यमातून ते हे झालं. आणि त्यावेळी एवढंही माहीत नव्हतं की तुम्ही भारत मामाचा मुलगा आहे, एवढंही माहीत नव्हतं.
म्हणजे मी त्यांचा मुलगा माहीत नव्हतं.
माहीत नव्हतं आपल्याला.
बरं, कधी माहीत झालं?
आपल्या नंतर आता एक वर्षभरापूर्वी माहीत झालं.
काय वाटलं त्यावेळेला?
त्यावेळी वाटलं बरोबर, अगदी जातीवंताच्या घरी जातीवंतच पोटी, जातीवंत माणूसच आहे, त्यांच्याच पोटी असं येणार.
बरं,
कारण हे कोणाचंही काम नाही, कारण ह्याला अभ्यासच पाहिजे.
ही गोष्ट घडते किंवा ह्या गोष्टीचा पुढे भविष्यात कोणाला कधी कसा फायदा होईल यावर विचार केला का?
नाही, फायदा करून घ्यायचा का नाही हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. फायदा तर 100% होणार आहे, परंतु बारकाईनं अभ्यास केला पाहिजे. वेळोवेळी आपल्याला जिथं शंका आहे, ज्याचा ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्याशी त्यानं कॉन्टॅक्ट केलाच पाहिजे आणि कोणता तरी एक मार्ग निवडला पाहिजे. त्याशिवाय तुम्ही मूळ ह्याच्यापर्यंत पोचू शकत नाही. तुमचं जरा ऐकायचं, माझं जरा, यांचं जरा, तुम्हाला मूळ काहीच मिळणार नाही.
म्हणजे मूळ हा शब्द घेऊन मी चॅनलमधून जे बडबड करतोय, लिखाण करतोय किंवा जे पोच करायचं ते पोच करतोय मीडियाच्या माध्यमातून, ते योग्य आहे का?
हां, बरोबर, अगदी योग्य आहे, अगदी 100% योग्य आहे.
जे मूळ स्वरूप हा शब्द वापरतोय
मूळ स्वरूपालाच पाहिजे. मूळ स्वरूपाला धरून गेला तरच तुम्हाला ते मिळणार आहे, नाहीतर नाही मिळणार.
म्हणजे तुम्ही इथं येऊन भेटायच्या अगोदर तुमच्या मनात शंका होती म्हणा की मी इतरांचं ऐकून बघून बोलतोय का माझा स्वतःचा काय अभ्यास आहे?
100%. कारण शंका का होते, तुम्ही एक BE civil हा माणूस इकडे वळलाच कसा? बरं, वळला तर वळला, प्रोफेशन म्हणून निवडून जर दुसऱ्याच्या ह्याच्यावर जर अभ्यास करून जर करत असतील तर मग तुमचा अभ्यास 100% पूर्ण नाही. आणि म्हणून ही खात्रीच करायची होती, म्हणून इथंपर्यंत आलो.
म्हणजे महत्त्वाचं आजचं काम होतं की माझी खात्री करायची होती, ती झाली खात्री.
खात्री करायची 100%. खात्री झाली, खात्री झाली, दारातली जनावर बघितली, अगदी म्हणजे समाधान वाटलं.
काय काय अनुभवलं त्या खिलारकडे बघून, गायीकडे बघून काय वाटलं?
खिलारकडे बघून तुमची जी पारख आहे, तुमची भारतमामाची ही पारख महत्त्वाची आहे. या वासरू एखादं जर लहान असेल, महिन्या 2 महिन्याचं, ते कोणालाही कळत नाही. ज्याची पारखच आहे, ज्याच्या रक्तातच आहे, त्याला कळते की ही वासरू पुढं जाऊन काय बनणार आहे. ही पारख महत्त्वाची आहे. आणि ते तुमच्याकडून शिकायला मिळालं आणि तुमच्या दावणीला बघायला मिळालं.
अशा घटना तुमच्या आयुष्यात कधी अनुभवायला मिळाल्या का की एका कुटुंबात बाप लेक विचार करतायत या जातीवंतपणाचा, देखणेपणाचा?
बाप लेक विचार करतात असं माझ्या बघण्यात एक कुटुंब आहे रेणावीच, ते असंच आहे संपूर्ण कुटुंब.
बर.
अगदी ते मोठं कुटुंब आहे, सोना चांदी त्यांचे भाऊ वगैरे, पण वडील आणि मुलगा हे दोघं मिळून त्यांचं संभाषण असतं आणि आवड आहे त्यात.
आणि त्या संभाषणाचा मीडियामार्फत जगाला सल्ला आहे असं कधी घडलंय का कधी तुमच्या ऐकण्यात?
नाही, त्यांच्यामार्फत मीडियामार्फत त्यांना सल्ला नाही, ते मीडियापासून लांब आहेत.
जसं खिलार शेतकरी शान परिवारमधून जगापर्यंत हा आमच्या दोघांची चर्चासत्र पोचते आणि त्या चर्चासत्राचा वापर जगाला करून घेता येतो,
नाही, तसं ते मीडियापासून लांब आहेत.
अशा घटना काय आहेत का अजून समाजात तुमच्या नजरेसमोर?
नाही, तशा नाहीत, माझ्या नजरेत तर नाही. माझ्या नजरेत आहेत ते मीडियापासून लांब आहेत.
ठीक आहे, आभार आहे तुम्ही आला आणि महत्त्वाचं जगाच्या कल्याणाचं बोललात. हे तुम्हाला आता लक्षात येणार नाही, पण तुमचं मन बोलून गेलं, खूप महत्त्वाचं बोलून गेले. हा व्हिडिओ ज्या वेळेला तुम्ही 3 वेळा बघचाल त्यावेळेला तुम्ही बोललेलं उत्तर तुमच्यावरच विश्वास बसणार ना की मी कसा काय बोललो. लक्षात ठेवा, हे मी कॅप्चर केला आहे तो शब्द, लक्षात ठेवा, तो हायलाईट होणार आहे. आणि त्यानंतर आपल्यासोबत जे आलेत तर त्यांची ओळख थोडी करून घेतो. नमस्कार, आपली ओळख?
नमस्कार. माझं नाव सतीश शिवाजी बुजले, गाव वाळिखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
काय करता आपण?
मी हायस्कूल शाळेवर शिपाई.
शिपाई. बरं, आज यानं कसं काय केलं इकडं?
सर म्हणले चला आपण गाईचं संगोपन वगैरे कसं आहे बघून येऊ राजू नवले यांच्या इकडे. म्हणलं सरांसोबत जाऊन यावं म्हणून आलो.
तुम्हाला प्रश्न पडला नाही का या सरांच्या सोबत तिथंच का जायचं आणि तिकडंच का जायचं?
वाटलं असं सर म्हटले पहिल्यांदा एकदा आपण जाऊन बघून येऊ कसं कसं आहे तिथं जाऊन येऊ, गायांचं संगोपन कसं केलं जातं, काय केलं जातं. बसलो मगाशी तिथं तुमच्या गोट्यात, बरं वाटलं बसल्यावर, शांतता समाधान वाटलं. आजोबा तिथे बघत होतो, सगळे देखरेख जनावरांची व्यवस्थित करत होते. म्हणजे गाई कुठं घासत्या का, त्याला वैरण चारा पाणी सर्व काही व्यवस्थित करत होते. म्हणजे काळजीपूर्वक लक्ष पूर्णपणे तुमचं त्या आमच्याकडे बोलता बोलता तुम्ही त्यांच्याकडे व्यवस्थितपणे नजर ठेवत होता जनावरावर. म्हणजे
कॅमेरा लावलाय म्हणून किंवा मुलाखत देतोय म्हणून तर बोलत नाही ना?
नाही बघितले ते नाही, नजरेनं आम्ही बघितले, आम्ही गोट्यात बसलो.
नाही, नजरेनं बघितलंय ते त्यानं सांगितलं. याला काय ह्याच्यातला अनुभव नाही, याला
नाही.
नाही नाही नाही, आम्ही बघितलं डोळ्यानं ते, म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं.
जनावरातला काय अनुभव नाही. हा म्हणला पण की बाबा मामा सारखं उठते, जरा पाणी पाजते त्याला, की पाणीच पेलं नाही, ह्याला वैरण टाकल्या, त्याचं शेणच सारायचं आहे.
काळजीपूर्वकपणे सगळ्या गोष्टी करत होते आजोबा, मी बघितले म्हणून बोल
त्याला तेच म्हणलं की यासाठी घरात एक जाणतं माणूस जुनं पाहिजे.
जुना माणूस घरात असणं हे महत्त्व आज किती टक्के कळालं, किती पटीने कळालं खरं? याच्या अगोदर कधी जाणवलं होतं का ही आज जी अनुभवलेली गोष्ट?
जाणवलं. ह्याच्या आधी मी नाही कधी अनुभवलं
तुमचं भाग्य, तुमचं नशीब आहे, ही गोष्ट अगोदर कधी अनुभवायला मिळाली पण नाही आणि आज तुम्ही डोळ्यानं बघून व्यक्त होत आहे.
नाही, पहिल्यांदाच. हो, डोळ्यानं बघितलं.
100% व्यक्त ते म्हणला ते मला.
म्हणलं मगाशी म्हटलो मी त्यांना, सरांना हळूच म्हटलं मी, आजोबाचं लक्ष प्रत्येक गायींवर आहे.
हां,
हां,
कुठली गाई किती वेळानं पाणी पिल्या, किती वेळानं तिला पाणी द्यायचं आहे. वाळा चारा टाकल्यावर पण म्हटलं वल्ला चारा आणि तिने आणून टाकला थोडं थोडं. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर त्यांचं बारीक लक्ष आहे.
असा माणूस मिळणं शोधून सापडायचं नाही.
नाही सापडत
शोधून सापडत नाही, सापडणार.
आज अख्ख्या महाराष्ट्र कर्नाटकला मीडियाच्या माध्यमातून माणूस सापडला आणि जिवंत आहे तोपर्यंत तुमची भेट झाली, तुमचं नशीब आहे.
म्हणून तर आलो.
ज्याची भेट होईल ना त्याला काहीतरी शिकाय मिळणार आहे. बरं, खिलारची आवड कधीपासून तुमची?
फुलाची आवड एक 2-3 महिने झाले. सरांच्या जवळ ते लहान वासरू जसं हे जडवलं, माहीत नव्हतं की आम्हाला असं असं आहे.
बर,
मी यांच्या घरी जाणं येणं माझं जास्त आहे. मग ते उठणं बसणं आमचं घरोघरी आहे असतं सारखं. त्यातनं ते जनावरं घ्यायचे मला पण जरा थोडं थोडं नाद आहे.
यांची ओळख व्हायची आधी कधी वाटलं होतं का आपण जाऊ गाठी भेटी घेऊ, कुठंतरी अनुभव घेऊ?
नाही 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 नाही, सरांच्या संगतीमुळेच मी इथपर्यंत आलो. मला पण एवढं काय माहीत नाही.
बर, मग काय वाटलं आज की आपण काहीतरी भविष्यात करू शकतो असं वाटलं का?
वाटलं की एखादी गाई सांभाळावी असं मला मनापासून वाटलं.
वाटलं का?
हां, एखादी गाई घरी असावी असं सुद्धा वाटलं.
हां,
ते घराच्या समोर बघून ती त्याला बघितलं तर आपलं मन समाधान व्हावं असं वाटतं.
जोपर्यंत तुम्ही गाय घेत नाही ना तोपर्यंत आज आलेल्या अनुभवाला, शब्दाला, वाक्याला अर्थ राहणार नाही.
नाही
अगदी बरोबर.
आणि हा जर अर्थ टिकवायचा असेल आणि हा अर्थ आज लेकरा बाळाने शिकवायचा असेल, घरातल्या माणसाने शिकवायचा असेल, समाजाला शिकवायचं असेल, मित्राला शिकवायचं असेल, तर तुम्हाला प्रथम जातीवंतपणे जातीवंत गोष्ट घडवावीच लागणार आहे.
तर एखादी.
आणि माणसाच्या जन्मात आल्यानंतर हे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलनं बराच अभ्यास केला आहे. तर जातीवंत गोष्ट म्हणजे कोणती, तर गायीवर प्रेम करणं आणि गायी सांभाळणं. त्या गायी सांभाळण्यामुळे जो बदल घडणार आहे ना तो कधी न दिसणारा बदल आहे आणि न व्यक्त होता येणारा बदल आहे आणि जो विकत घेता न येणारा बदल आहे तो. आणि या खिल्लार शेतकरी शान परिवारकडून जर शिकायचं असेल तर आज तुमचं भाग्य नशीब आहे. सरांच्या सोबत जसा आलात तसा प्रत्येक तरुण वर्गानं आपल्याला मार्ग मिळतोय ना चांगली गोष्ट बघायला, अनुभवायला, भेटायला, तर ती अशी संधी सोडू नका. अनेक वर्षे एकमेकांची वाट बघतायत, मला तिथं जायचं आहे, इथं जायचं आहे, इथं घ्यायचं आहे, तिथं घ्यायचं आहे. तर ह्या पाठीमाग एकच सांगू शकतो, जातीवंतपणे आयुष्यात एखादा गुरु करून घ्या. जन्मदाता हा गुरुच असतो आणि जन्मदाता हा आयुष्यभर समाजात येत नाही आपल्यासोबत. तर समाजातून तुम्हाला जर वर यायचं असेल तर समाजात सुद्धा तुम्हाला गुरु असावा लागतो.
100% गुरुशिवाय नाही.
आणि हा गुरु बदलायचा नसतो, म्हणजे याचा अर्थ आहे बाप कधीच बदलायचा नाही. हे वाक्य, हा शब्द कडू लागेल पण सत्य. आज ज्याच्या घरी बाप नाही, ज्याच्या आयुष्यात गुरु नाही, ज्याला ठेचा लागले त्या, ज्याला अडचणी आल्या त्या, त्याला बापाची आणि गुरुची किंमत विचारा. आणि ज्या वेळेला बाप आणि गुरु आपल्याला काहीतरी सांगत असतो, काहीतरी शिकवत असतो, त्यावेळेला 5 मिनिटं राग येईल तुम्हाला, पण 6व्या मिनिटाला विचार करायचा, जर हा गुरुन बापच नसता तर आपलं हे काम योग्य आहे का, आपलं विचार योग्य आहेत का, आपलं कष्ट योग्य आहे का, आपण पाऊल उचलतोय तो योग्य आहे का, ह्याची शहानिशा करून देणारा ह्या जगात कुणीही नाही. आणि आपलं तिथंच आयुष्य संपलं म्हणून समजा. कडोय पण सत्य.
सत्य.
ठीक आहे. आणि शेवटचे 1-2 मिनिट तुम्हाला परवानगी देतोय. तुम्ही ज्या माणसाला भेटायला आलात किंवा ज्या परिवाराला भेटायला आलात तर त्यांना काय प्रश्न विचारायचे असतील, तुमची काही शंका असेल तर त्यांना 2 मिनिटं बोलतं करू शकता. आज आपण काही त्यांना मूर्तीसारखं बसवलेलं नाही मध्ये.
नाही, बरोबर.
तुम्ही काहीतरी शिकायला आलाय, बोलायला आलाय, घडाघडा त्यांच्या संग सुद्धा 2 मिनिटं बोलू शकता.
बोलायलाच पाहिजे. आपलं बोलणं झालं नाही.
आणि हा मुद्दाच प्रत्येकाला वर आणू शकतो.
अहो, तुम्ही कधीपासून हे करताय? म्हणजे हां,
मी वयाच्या जवळजवळ 12 वर्षापासून ह्यात. माझं वय आता 59 आहे.
म्हणजे पहिल्यापासून तुमच्या दारात देशी गाय आहेच?
हाय, आज्या पंजापासून
आजोबांच्यापासून कधी गाय दारातनं हटली असं झालं नाही.
आहे. आणि मी जसं करा आल्यापासून म्हणजे एक गाय असायची, पुन्हा 3-4 गाया वाढल्या.
पण तुम्ही हे सगळं करत असताना तुमच्या दारात कधी तुम्ही असं वळूचं संगोपन केलं, पाळलाय का वळू?
होय होय, 10-12 बैल आपल्याकडे चालवून 5-50 5-50 गाया काढून दिली.
हां, म्हणजे वळू पण तुम्ही पाळलेल, त्यामुळे तो पण अनुभव.
हां, होय. बारकं वासरू आणायचं आपल्या जर नाही झालं मग चांगलं एक नंबर.
हां हां,
ते बैल दात लावा येऊस तर सांभाळायचा, दात लावा आलं म्हणजे एक 5-50 100 गाया काढायच्या आणि विकून टाक.
विकून टाकाय.
हां, एक नंबर बैल पाळलेली, एक नंबर मग एक नंबर.
हां,
हे चांगली 7, 8, 10 बैल गेली ती आपली.
तुमच्याकडून.
हां, आता ती पोटूतला बैल आहे ती दुसरा झाल्यावरच गेलाय बघा.
हां, ते बघितलं मागाशी बघितलं.
सांगोला तालुक्यात ठोंबरेवाडी म्हणून गाव आहे, त्यांनी नेलं.
ठोंबरेवाडीला आहे का?
हां,
बरं, आता ही माणसं तुम्हाला एवढ्या लांबून भेटायला येतात, गाठ पडायला येतात, हे असं तुमच्या आयुष्यात तरुण वयात किंवा जेव्हा तुम्हाला नाद चालू झाला तेव्हा असं घडलं होतं का? कधी घडत होतं का?
तेव्हा बाजारात कुठं जत्रेनी गाठी पडतो त्या ओळख थोडी असल्यामुळं, आता मोबाईलमुळं ओळखी जास्त झाल्यामुळं, जास्त पंचायत झाल्यामुळं माणसाला यावं जावं असं गाठ पडावं असं वाटतं.
अगदी बरोबर. आणि तुम्हाला सांगतो, आणि मला वाटतं या मोबाईलपेक्षा आपल्यापेक्षा ह्यांच्या ओळखी जास्त आहे.
लय
कारण आता मी मगाशी आल्यानंतर यांना सांगितलं मी या या भागात नाही, तर ह्यांनी आमच्या गावातल्या एका व्यक्तीचं नाव सांगितलं, हा माणूस आहे का अजून?
40 वर्ष झालं आम्ही ते एका जागेला
आहे की.
हां, म्हणजे त्यावेळी मीडिया नव्हता, पण यांची 100% संपर्क होता.
दावणीत जेवण खाणं बसून.
फक्त संपर्क कधी यात्रा, बाजार अशा ठिकाणी यांची संपर्क, बरोबर ना?
होय,
हां
शंकरमामाची आमची लय दिवसापासून ती 40 वर्ष झालं आता का आमची. मी जसं ह्या खोंडाच्या धंद्यात पडल्यापासून प्रत्येक जत्रेत गाठ आहे, जवळ्यात आहे, जतमध्ये आहे, करचुंडला आहे.
हां,
हां,
प्रत्येक यात्रेत भेट आहे.
होय. आणि त्यानं सुद्धा एकदा तुझ्या घरला येऊन गेलाय गिरायक आणून.
हां
मी उमदीला गेलतो जत्रा बघायला, वासरू घरात चांगलं होतं.
हां,
ती कलडोन मायनीचं मग गिरायक होतं. मी म्हणलं उमदीत काय मला वासरू पटीना झालं आणि तुमच्या घरात एखादं वासरू आहे का? मग ती बागवाडीचा पांडावा माई जुना व्यापारी, आता ती लखवा मारून पडलाय वर कुंभारीच्या पड्याला डोंगराच्या मध्ये आहे.
हां, पडलं. बरोबर बरोबर. हां,
मग ती सगळी गाडी माळ्याची गाडी होती, जीप भरून आली, तुम्ही येऊन बघून या म्हणलं, मी जत्रेत थांबतो आणि तुम्हाला पास पडतं जत्रेत बोलू आपण. हां, मग त्यांनी जवळजवळ 80,000 रुपये तवा काळात वासरू मागल्या म्हणजे 15 वर्ष झाली.
15 वर्षापूर्वी.
हां, मी म्हणलं नाही 1.5 लाख आहे आज काय देत नाही, दाता वाढलं वासरू. त्यांचा आमचा व्यवहार जमला ना. पुन्हा इथल्या गावातल्या सीतापूरच्या पोरानं 1 लाख रुपये घेतले असं.
या मोबाईलच्या माध्यमातून माणसं घराकडे जी भेटायला येतात ह्या गोष्टीचा आनंद वाटतो का?
आता माणूस आहे देवासारखा आनंद आहे, देव आल्यासारखंच असतं घरला कुठलाही बी.
नाही, काय लोकांना त्रास वाटतो.
हा,
आता आम्ही येऊन तुमचा तास 2 तास वेळ खाल्ला,
होय
जास्तच केलं.
आम्हाला आज सुट्टी आहे किंवा आम्ही वेळ काढून आलो म्हणून ठीक आहे, पण आम्ही आलो म्हणून तुम्हाला असं काय तुम्हाला अडचण झाली का, त्रास झाला, त्रास वाटला का बरं वाटलं?
होय. हे काय नाही, मला उलटा बाहेरचा माणूस आला म्हणजे आनंद वाटतो, एक देव घरला आल्यासारखा पांडुरंग.
हां, आणि ह्या असा एवढा वेळ देणारी ही शेवटची पिढी,
हा.
हा,
इथून पुढं आपल्या पिढीला एवढा वेळ देणं कोणासाठीही जमणार नाही. अगदी पाहुणा आला तरी चहा पाणी जेवताय का विचारायचं, वाटेल लावायचं.
आता हे जर टिकवायचं असेल आपल्याला सर, तर याच्या पाठीमागे एक दोन गोष्टी गच्च आपल्याला टिकवाव्या लागतात त्या.
हां,
कोणत्या? एक जुना माणसाचा संपर्क असलेला कधीच तोडून जमत नाही किंवा घरात असलेल्या जुन्या माणसाची किंमत कधीच खाली जाऊ द्यायची नाही, ही पहिली गोष्ट आहे जर टिकवायचं असेल.
100%
आणि दुसरी गोष्ट, आज खिला आपल्या पोटाला जे लागते का नाही, आपल्या पोटाला आपल्या मनाला बोला येते तोंडाला म्हणून जे खातो का नाही ते त्यांना बोलायला येत नाही, पण त्यांचं खाणं कोणतं योग्य आहे, त्यांचा खुराक कोणता योग्य आहे, ह्या गोष्टीवर भर देणं गरजेचं आहे, तरच हे सगळं टिकणार आहे आणि शिकाय मिळणार आहे.
टिकणार आहे.
बरोबर आहे.
एक वेळ खिलारला कमी घातलेलं चालेल, पण वेळेला घाला जनावर.
हां, पण जे पाहिजे ते घालत चला. आणि जर परिस्थिती बरीच असेल तुमची तर मंडळी लक्षात ठेवा, तर चांगल्या पद्धतीने सांभाळा आणि चांगलं राहावा आणि चांगलं निवडा आणि चांगला गुरु करून घ्या. तर सर त्या ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगतोय मी, तर कडू पण सत्य सांगतोय, जर तुमच्या आयुष्यात किंवा घरात अडचण असेल, जर तुमच्या नातेवाईकाचा विरोध असेल तर कृपया करून हात जोडून विनंती आहे, त्यांना टक्कर देत खिलारमध्ये पडू नका. जर तुमच्या स्वतःच्या सामर्थ्यावर जर खिलार संगोपन करायचं आहे, तुम्हाला चारा पिकवा येतोय, तुम्हाला चारा घाला येतोय, तुम्हाला पाणी पाजा येतंय, तुम्हाला गुरु करून घेता येतोय, तुम्हाला योग्य अयोग्य कळतंय, तुम्हाला माणूस ओळखा येतोय, तुम्हाला अंतर पार करून कष्ट करा येतंय, तुम्हाला ॲनालिसिस करता येतंय, तुम्हाला तुमचा आत्मविश्वास आहे, तरच खिलार संगोपनाला सुरुवात करा. अन्यथा चुकून सुद्धा खिलारच्या कामाला सुरुवात करू नका. कारण येणारे जे अडथळे आहेत, जर तुम्ही अर्धा कच्चा राहिला सगळ्या बाजूनं तर येणारे अडथळे हे तुमच्यावर वार करून जाणार आहेत आणि तुम्ही किड्या मुंग्यासारखं जगल्यासारखं त्या खिलारसोबत जगणार आहे. हे कडून सत्य शेवट सांगतो. नमस्कार, धन्यवाद. वेळ दिला जत तालुक्यातून या खिलारप्रेमींनी जसा वेळ दिला तसं तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघून जर तुम्हाला काय समजलं असेल, जागृती स्वतःची करून घ्यायची असेल तर वास्तव पद्धतीने भेटी घ्या आणि वास्तव पद्धतीने तुम्हाला स्वतःला जागृत करून घ्या. बळजबरी नाही कोणाला कोणाचीच, मात्र गुरु हा असावाच, बाप हा असावाच आणि योग्यता पडताळणीची शहानिशा स्वतःला असावी. ठीक आहे, नमस्कार.